श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्रावणात करा हा उपाय आणि दोषमुक्त व्हा. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं KALASH DURVA या आपल्या श्रद्धास्थानी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यात कोणत्या उपायांनी आपण दोषमुक्त होऊ शकतो आणि जीवनात सुखसमृद्धी आणू शकतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अशाच भक्तिपूर्ण आणि धर्मशास्त्राधिष्ठित माहितीसाठी आम्ही रोज नवीन व्हिडिओ घेऊन येतो. श्रावण नाविन्याची चाहूल आणि भक्तीची लहर. निसर्ग नवचैतन्याने बहरलेला असतो. हिरवाईचे साम्राज्य, पावसाचे टपटपते थेंब आणि वातावरणात असते शांतता आणि शुभतेची जाणीव. हेच ते वेळ असते जेव्हा भगवान शिव पृथ्वीवर भ्रमण करत असतात. असं मानलं जातं की श्रावणात महादेव आपल्या भक्तांवर विशेष कृपा करतात. श्रावणात करा हे उपाय आणि व्हा दोषमुक्त. एक, दररोज शिवलिंगावर पाणी अर्पण करा. फक्त जल अर्पण करूनही आपण काळसर्प दोष, पितृदोष आणि शनिदोष यांपासून मुक्त होऊ शकतो. जल अर्पण करताना रुद्राष्टक स्तोत्र म्हणावे हे अत्यंत प्रभावी उपाय मानले जातात. दोन, व्रत वैकल्य आणि संयम ठेवा. श्रावण महिन्यात व्रत पाळा, मांसाहार टाळा आणि मन, वाणी, कर्म यांच्यावर संयम ठेवा. हे उपाय फक्त बाह्य दोषांपासूनच नव्हे तर आंतरिक शुद्धतेसाठीही आवश्यक आहेत. तीन, धार्मिक ग्रंथांचे पारायण करा. श्रावणात वाचा श्री नवनाथ भक्तिसार, श्री गुरुचरित्र, सुलभ भागवत, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र. हे ग्रंथ मनाची स्थिरता, आध्यात्मिक उन्नती आणि दोषमुक्ती देतात. चार, दानधर्म आणि सेवा. श्रावणात प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहा म्हणजे अन्नधान्य अर्पण करून गरजूंपर्यंत पोहोचवा. अशा सेवेने पूर्वजांचा आशीर्वाद आणि पुण्य लाभतं. पाच, विशेष सेवा वारानुसार पूजा. वार पूजन सेवा. सोमवार शिवमूठ, महादेव पूजन. मंगळवार मंगळागौर पूजन, विवाहित स्त्रियांसाठी. बुधवार बुद्धदेव पूजन, राशी परिवर्तन काळ विशेष. गुरुवार बृहस्पती पूजन. शुक्रवार जिवती देवी पूजन, मुलांची ओवाळणी.
शनिवार ब्राह्मण पूजन, ब्रह्मचारी सेवा. रविवार आदित्य राणूबाई व सूर्य पूजन. वारानुसार या सेवा केल्यास ग्रहदोष शांती, कौटुंबिक सौख्य आणि दैनंदिन अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. संकष्टी सोमवारी विशेष उपाय करा. श्रावण संकष्टीला व्रत सुरू करा. दर सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र, दूध, जल अर्पण करा. अविवाहितांनी योग्यासाठी शिवलिंगावर प्रार्थना करावी. श्रद्धेने केलेली प्रार्थना फळ देते. वरील सर्व उपाय हे धार्मिक पुराण, वास्तुशास्त्र आणि श्रद्धेवर आधारित आहेत. कोणत्याही अंधश्रद्धेला प्रोत्साहन देण्याचा हेतू नाही. जय श्री स्वामी समर्थ. हे उपाय तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा आणि KALASH DURVA या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू श्रावणातील आणखी एका भक्तिमय विषयासह. जय भोलेनाथ. जय श्री स्वामी समर्थ.